आमच्या आजच्या साहित्य संमेलनाच्या, बाल साहित्य संमेलनाच्या अध्यक्ष चिरंजीवी कल्याणी आडे, स्वागताध्यक्ष चिरंजीवी भक्ती घांडगे, आमच्या परभणीचे सुप्रसिद्ध कवी इंद्रजितजी भालेराव, आमचे मित्र माने सर, शेंडगे सर आणि आमचे मित्र बाळासाहेब बाहेर आहेत, ज्यांच्यामुळे मला इथे येता आलं, आणि माझे सर्व विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, हा थोडक्यात बोलणार आहे कारण मला पळायचं आहे, आमची मीटिंग आहे, एका ठिकाणी गेलो होतो सर, बाहेर होतो, सेलूला होतो, सेलूहून इकडे आलो. खूप चांगलं वाटलं. कुठेतरी पुस्तकांची चळवळ कमी झाली आहे, थांबली आहे, वाचन थांबलंय मोबाईलच्या जमान्यात. या पार्श्वभूमीवर एवढ्या सगळ्या बालगोपाळांना घेऊन आपण त्यांच्यात वाचनाची आवड निर्माण करताय, त्याच्या पुढे जाऊन त्यांना साहित्यिक बनवताय, हे सगळ्यात आपलं कौतुकास्पद आहे. याच्यातूनच आमचे पुढचे भालेराव सर घडणार आहेत, हे मी या ठिकाणी अभिमानाने सांगतो, आनंदाने सांगतो. मित्रांनो, वाचक आपण बनतो, परंतु साहित्यिक बनवायला कोणी आपल्याला शिकवत नाही, ते या ठिकाणी शिकवलं जातं. हे असं पहिल्यांदा मी बघितलं हे व्यासपीठ, की दोघेही आमच्या बालमैत्रिणी कल्याणी आणि भक्ती या दोघेही स्वागताध्यक्ष आणि संमेलनाध्यक्ष म्हणून या व्यासपीठावर विराजमान झालेले आहेत आणि त्यांना घडवणारे गुरुजन माने सर असतील, शेंडगे सर असतील, हरकळ सर असतील, ही सगळी गुरुजन मंडळी माझी समोर बसलेली आहे आणि ती प्रेक्षकात बसलेली आहे. खरं म्हणजे विद्यादानाचं काम या ठिकाणी होतंय आणि साहित्याचं विद्यादान होतंय, याबद्दल परत एकदा आपलं या ठिकाणी कौतुक. बालगोपाळांना मी सांगतो, आता हे अक्षर आनंद जे मासिक आहे मित्रांनो, एखादं मासिक काय एक पान आपण लिहून बघा, ते आपल्याला लिहिणं होत नाही. एवढं मोठं मासिक काढणं हे प्रचंड मोठं काम आहे आणि अतिशय सुंदर सर्व त्याच्यात मी एक दोन मिनिटात चाललं, त्याच्यात कविता आहे, त्याच्यात माहितीपूर्ण लेख आहे, त्याच्यात ललित लेख आहे, सर्व लेख त्याच्यात अंतर्भूत केलेले आहेत, विज्ञानाची कोडे आहेत, म्हणजे सामान्य ज्ञान देखील आहे. एवढं एका या छोट्याशा मासिकात आपल्याला सर्व देऊ केलंय सरांनी. खूप परत एकदा त्यांचं कौतुक. आणि ज्याच्यात जे लेखक आहेत आमचे, लिहिणारे, चित्र काढणारे कलाकार आहेत, फॉर एक्झाम्पल आता पान उघडलं तर कार्तिकचं रेखाचित्र आहेत आपल्या महामानवांची, अतिशय सुंदर काढलेले आहेत त्याने, म्हणजे सगळ्यांच्याच कलागुणांना वाव या ठिकाणी देण्यात आलेला आहे. आपल्याला सगळ्यांना सांगतो, आम्ही देखील खूप नशीबवान होतो, आम्ही वाचनाने घडलो. किशोर मासिक आता चालू आहे का माहित नाही, आहे.
आहेच.
The best म्हणजे खूप सुंदर. किशोरचं दिवाळी अंक म्हणजे पर्वणी असायचा आणि ते मासिक आम्हाला बसस्टँडवरच मिळायचं. आमचं पुस्तकाचं हक्काचं दुकान म्हणजे बसस्टँडवरचं ठिकाण, दुसरीकडे पुस्तकाची दुकानच नसायची. नवीन कधी येईल, त्याच्यातलं शब्दकोड कधी सोडवू आम्ही, अशी माझी नेहमी इच्छा असायची. त्या दिवाळी अंक मोठा असायचा, मोठ्या कथा असायच्या. त्याच्यातलं एक मला अजूनही आठवतं, आमच्या दौलताबाद उर्फ देवगिरी, दौलताबादच्या किल्ल्याबद्दल चाललेलं होतं माहिती, ती तशीच्या तसा इतिहास माझ्या डोक्यात बसलेला, तो आपल्या सरांसारखा, शेंडगे सरांसारखा तो लिहून ठेवलेला होता कोणी. अशा खूप कथा असायच्या त्या मासिकात. त्याच्यानंतर एक छोटंसं यायचं चांदोबा. चांदोबा हे थोडंसं स्वप्नरंजन असायचं, पौराणिक कथा असायच्या, परंतु वाचनाची आवड निर्माण करायला तेवढं पुरेसं होतं आम्हाला. तो बंद झाला आता. आमच्याकडे 1958 पासूनचे चांदोबा होते. किती मित्रांनो? आता आपल्याकडे मागचं मिळालं तरी सापडणार नाही, कारण मोबाईलवर असतं ते डिलीट करून टाकतो आपण, बरोबर आहे का? मोबाईल भरला, डिलीट करा. पुस्तकांचं तसं नाही, पुस्तक डिलीट होत. हा सगळ्यात मोठा पुस्तकाचा भाग आहे, याची जागा कोणीच घेऊ शकत, कारण माझ्याजवळ नोटपॅड आहे, टॅब आहे, सगळं आहे, पण मी पुस्तक वाचतो ते हार्ड कॉपीतच वाचतो. म्हणजे याच प्रकारात मी पुस्तक वाचतो. सगळ्यांनी वाचावं. आता हे जे पुस्तक आहे ना, मुद्दाम माझ्याजवळ आणलं मी, हे मी माझं मला वाटतं एक 15 वर्षापूर्वीच वाचलं, 12 वर्ष तरी झाले असतील. एक होता कारवर. अतिशय सुंदर आहे. अशी खूप पुस्तकं आहेत. लहानपणी मी वाचत असलेलो तेच तुम्हाला सांगतो, जे मला आवडायची पुस्तकं अजूनही मिळतात. फास्टर फेणे म्हणून होता एक भारा भागवत लेखक, भारा भागवतांचा फास्टर फेणे वाचलाय कोणी? क्या बात आहे, तिघा जणांनी इनके लिए तालिया. काय नाव बेटा तुझं? नूतन घुगे. तू? वेदिका. नूतन, वेदिका आणि तू? ज्योती. नूतन, वेदिका, ज्योतीसाठी टाळ्या. बसा. कारण हेच आपल्याला पुढे सृजनशीलता आपली वाढवतं. भारा भागवतांसारखा लेखक तो गुंगून ठेवायचा. आता ठीक आहे, आता काळानुरूप बदललेला असेल, परंतु तेव्हाचा आमचा फास्टर फेणे हा आवडता होता. त्याच्यावरती मालिकाही तयार झालेली होती. त्याच्यानंतर कवी होते, बालकवी. बालकवींची कविता तर ऐकून दाखवली असेल, आपली फुलराणी ती फुलराणी. तर ही बालकवींची कविता, त्यांचं नावच बालकवी होतं, इतकं सुंदर होतं कविता त्यांनी शिकवली. आता कविता माझी पाठ नाही त्यांची, परंतु कवी पाठ आहेत.
तर मित्रांनो, ही आमची लहानपणाची सगळी वाचण्याची फास्टर फेणे हे झाले. त्याच्यानंतर एक होतं, आपण कदाचित वाचलेलं नसेल, हे आपल्या गुरुजनांनी वाचलेलं असेल. माझे आवडते लेखक दमा मिरासदार हे आपल्या जिल्ह्यासाठी परफेक्ट आहेत. सगळ्या ग्रामीण भागातली शाळा आणि ग्रामीण भागातले विनोद वाचायचे असतील तर दमा मिरासदार वाचायचे. आता गेले ते दमा मिरासदार, एक 3 वर्ष झाले ते स्वर्गवासी झाले, परंतु अत्यंत सुंदर मार्मिक पद्धतीने त्यांनी आपल्या शाळांचं आणि गावाचं वर्णन केलेलं, पात्रांचं. तर तुम्हाला सांगतो, दमा मिरासदारांची कथासंग्रह आहेत मुलांना, छोटी छोटी कथासंग्रह आहेत, ती मोठ्यांसाठी पण आहे मुलांसाठी पण, एकदम लहान मुलांसाठी नाही, तर ती वाचावी. आणि यासारखी खूप पुस्तकं आहेत जी आपण वाचू शकतो. आता या ठिकाणी मला रिकलेक्ट होणार नाही, मी जेवढे रिकलेक्ट झाले तेवढे तुम्हाला सांगितले. चंपक पण यायचं, चंपक पण झालं. चंपक एकदम लहान जे बसलेली आहेत ना मुलं, त्यांच्यासाठी चंपक होतं. चांदोबा वाचला, चांदोबा त्यांना बोललो, चांदोबाही बंद झाला. चांदोबा मागच्या एक 10 वर्षापूर्वी बंद झाला. चंपक होतं, चंपकही बंद झालं. याच्यामुळेच मोबाईलमुळे सगळं बंद झालं. तर मित्रांनो, आपल्याला एवढंच म्हणेल की वाचाल तर वाचाल, आपलं अस्तित्व टिकून ठेवायचं असेल, आपले शब्द बनवायचे असतील तर कृपया आपण पुस्तकं वाचावी आणि स्वतः देखील लिहावं. या दोन बालमैत्रिणींनी मस्त त्यांच्या हाताने डायरीत लिहिलेलं आहे. सुरुवात करा. अजून एक सांगतो, इथं मला जे दिसलं शुद्ध हस्ताक्षर म्हणजे शुद्ध लेखन. शुद्ध लेखन किती लोक लिहितात? अरे वा, क्या बात आहे, सगळ्यांसाठी आता टाळ्या, सगळे लिहितात. मला शुद्ध लेखन कोण लिहायला सांगायचं माहितीये? माझा भाऊ. तो किस्सा मी सगळ्यांना सांगतो, आपल्यालाही सांगतो आणि माझं भाषण संपवेल. मराठीत मला सगळ्यात जास्त मार्क असायचे माझे माझे, अगदी एक एक मार्क कमी पडायचा, 30 पैकी 29, 100चे असेल तर त्याला 80 पर्यंत आमचे मार्क असणारच असणार. तर याला कारणीभूत होता आमचं हस्ताक्षर आणि हस्ताक्षराच्या मागे आलं व्याकरण. तरी हस्ताक्षर माझा भाऊ मला लिहायला लावायचा, आम्ही पुस्तकात बघून लिहायचो. मग धडा असला तर तो मोठे 4 ओळी असतात, मोठ्या ओळी असतात. कविता असली तर जनपळवर म्हणतील हाय हाय मी जाता राहील काय, संपली एक कविता लिहिली मी तेवढी 2 ओळी अशा दोन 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 शब्द. किंवा बहिणाबाईंची कविता छोटीशी असेल ती आपली, अरे संसार संसार, त्याला लिहायचं. अरे म्हणे तू येऊ, ते बघायचे, काय नाही बोलायचे. नंतर त्यांनी बघून म्हणे ही नाही पाहिजे, धडा पाहिजे. असं करता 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 जी सवय लागली, आजही मी शाईचा पेन वापरतो. किती लोक वापरतात? अरे खोटं नाही बोलायचा.
शाईचा, शाईचा, जे शाई भरतो आपण, फाउंटन पेन. म्हणून म्हटलं खोटं नाही बोलायचं. खोटं बोललं तर काय होतं सांगतो तुम्हाला. तर व्हेरी गुड. शाईचा पेन वापरा, मिळतात, अजूनही मिळतात. शुद्ध लेखन खूप चांगलं येतं. आता आम्हाला त्या सह्या फास्ट करायच्या असतात म्हणून होत नाही, तरी पण मी वापरतो. तरी पण माझा अट्टाहास असतो, घरी माझे शाईचे पेन असतात, 2-4 नवीन नवीन आणत असतो, ती आवड गेलेली नाही. खोटं बोलल्याची एक गोष्ट सांगतो बरं का. एकदा मी 8वीत होतो आणि प्रयोगशाळेत प्रॅक्टिकल होतं, म्हणजे प्रयोग होता. मी सकाळचा जो गेलेलो, मला दुपार झाली. आमची 12 ते 3 एक बॅच होती, 3 ते 6 एक बॅच होती. माझे 4 वाजले तरी माझा प्रयोग व्हायचाच तयार नाही. प्रिझम माहितीये का? प्रिझम वाले आले का? 8वीच्या नंतर प्रिझम आहे, नाही माहिती? प्रिझम असतो, त्याच्यातून आपल्याला प्रकाश बघायचा असतो, प्रकाशाचं विकिरण होतं आणि मग त्याचा तो एक आम्हाला प्रयोग होता. तो मला पाहिजे तसं जमत नव्हता. मी आपलं 2 तास झाले, 3 तास झाले, 4 तास, नंतर मला जमला. माझ्या नंतरचा आला तो एक 3, 3:15 वाजता आला. त्याने मला म्हटलं तुझी रिडिंग दे मला. त्याला दिले, मी घे म्हटलं रिडिंग, आता काय देत राहावं. तो गेला दाखवायला, माझ्या पहिलेच गेला तो, माने सरांकडे गेला. माने सरांसारखे प्रेमळ आमचे सर नव्हते. खाडकन आवाज आला. मी बघितलं, अरे काय झालं? त्यांनी त्याला असा कान पकडून आणला. आताच्या सारखे प्रेमळ सर नव्हते, तुम्हाला सगळीकडे हात धरून फिरवणारे. असा कान लिटरली कान पकडून आणला. हा परदेशी बघ अजूनही करतोय, तू याचं बघितलं ना? हो म्हटले. त्याने खरं बोलला मग, कारण एक खाल्ली होती जोरात. म्हणजे ते बघ तो अजूनही करतोय. आणि तो अजून गेला आणि त्याला 3 तास झाले. तर तेव्हापासून मी परत धडा घेतला. मी बोललो नव्हतो खोटं बोलायचं. त्याच्यामुळे खरं हे सत्याचा विजय अंतिम विजय असतो का जय असतो, पराजय असतो?
विजय.
हा, तर नेहमी सत्य बोलावं. आणि विद्यार्थ्याने त्याचं काम काय आहे? अभ्यास. काय काम आहे? आणि गुरुजी जे सांगतील ते ऐकायचं. आता गुरुजी काय सांगतात? पुस्तक वाचा. काय सांगतात? हा, तर शाळेतून गेल्यावर घरी एक तरी पुस्तक, त्याचे 2-4 तरी पानं काय करायचं? चलो, एवढं तुम्ही खूप छान बनवलं. सगळं आयोजक मंडळींचं खूप खूप आभार मानतो मी, म्हणजे समाजातर्फे आभार मानतो की आपण एवढं सुंदर या बालगोपाळांना इथं आणलं. आणि मला वेळ कमी आहे, अजून इंटरॅक्शनला खूप वाव होता, म्हणजे संवाद साधायला खूप वाव होता आपल्याशी. मित्रांनो, मराठी माझी मातृभाषा, मराठीवर माझं खूप प्रेम आहे. आणि मराठी जर आपल्याला टिकवायची म्हटली, आपली भाषा जर टिकवायची म्हटली तर आपल्याला पुस्तकं वाचायलाच पाहिजे. तर आपण पुस्तक वाचायचा प्रण करायचा का? हो का नाही? चलो, धन्यवाद मित्रांनो, मला तुमच्याशी बोलता आलं. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अध्यक्ष महोदय.